नमस्कार, आप सभी देख रहे हैं India TV9 news, सच के साथ.
कल्याणनगर परिसरातील मोकळ्या मैदानात एका तरुणाचं दगडाने ठेचून खून करण्याची धक्कादायक घटना सोमवारी सकाळी उघडकीस आली. विनायक कामण्णा हक्के, वयवर्ष 29, सध्या राहता कल्याणनगर भाग 1, मूळ जामगाव, तालुका मोहोळ, जिल्हा Solapur असे त्या तरुणाचे नाव आहे. घटनेची खबर मिळताच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पथक तातडीने घटनास्थळी धाव घेतली. प्राथमिक माहितीनुसार सदरची घटना ही मध्यरात्रीनंतर घडली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. हा प्रकार नेमका कोणत्या कारणामुळे झाला असावा याचा पोलीस शोध घेत आहेत. घटनास्थळी फॉरेन्सिक लॅब श्वान पथकासह पाचारण करण्यात आले आहे. घटनास्थळावरच पंचनामा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरघे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड यांच्यासह पोलीस पथकाकडून शोध सुरू आहे. 1 जुलैपासून IPC 302 ऐवजी BNS कलम 103 अन्वये गुन्हा नोंद होईल असे पोलिसांकडून सांगण्यात आले.